नमस्कार मंडळी, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी पंचांग सिरीज घेतली होती, वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख या भागांमध्ये मी पंचांग सिरीज घेतली होती. पंचांगांच्या माहितीवर मी जवळजवळ 6 ते 7 व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करा. आणि त्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला नक्षत्र एक्सप्लेन केली होती. तर ज्योतिषशास्त्रामध्ये 27 नक्षत्र मानली जातात आणि आज ह्या 27 नक्षत्रांचे स्वामी कोण कोण आहेत हे आपण पाहूया. तर मी नेहमीप्रमाणेच एक छोटीशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे, तर त्या स्क्रिप्टवर मी तुम्हाला घेऊन जाते. बघा, 27 नक्षत्र आणि त्यांचे स्वामी ग्रह. तर 27 नक्षत्र आहेत ती इथे 9 9 ने डिवाइड केलेली आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, आणि हे 3 कॉलम आहेत. तर 9 त्रिक 27, 27 नक्षत्रांचे स्वामी. तर प्रत्येकात 3 नक्षत्रांचे स्वामी एकच असतो. तर अशा प्रकारे 9 मध्ये ही सर्व नक्षत्र डिवाइड होतात. तर आपण बघूया नक्षत्र आणि ग्रहस्वामी. अश्विनी, मघा आणि मूळ. अश्विनी, मघा आणि मूळ या 3 नक्षत्राचा स्वामी केतू आहे. हे एक कोष्टक आहे, तुम्हाला लक्षात ठेवण्याला इझी पडतं. हे ज्योतिषशास्त्रांचा अभ्यास जे कोणी करतायत त्यांना हे कोष्टक जे आहे ते लक्षात ठेवायला इझी पडेल म्हणून मी हे दिलेलं आहे. हे जे कोष्टक आहे मी आधी बनवलेलं नव्हतं. पंचांगामध्ये मी फक्त नक्षत्र आणि त्याचे स्वामी ग्रह एक्सप्लेन केले आहेत, पण अशा कोष्टक स्वरूपात ते नाही आहेत. तर आता पण मी तुम्हाला हे कोष्टक देते आहे, तर तुम्हाला जर ज्यांना अभ्यास करायचा आहे किंवा हे कोष्टक लक्षात ठेवायचं आहे तर ते इझिली लक्षात ठेवू शकतात. तर अश्विनी, मघा आणि मूळ नक्षत्र आहेत, त्याचा स्वामी ग्रह आहे केतू. नंतर भरणी, पूर्वा फाल्गुनी आणि पूर्वाषाढा यांचा स्वामी आहे शुक्र. कृत्तिका नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा ह्या 3 नक्षत्रांचा स्वामी आहे सूर्य. नंतर रोहिणी, हस्त नक्षत्र आणि श्रवण नक्षत्र या 3 नक्षत्रांचा स्वामी आहे चंद्र. नंतर मृग नक्षत्र, चित्रा नक्षत्र, धनिष्ठा नक्षत्र हे जे 3 नक्षत्र आहेत त्यांचा स्वामी आहे मंगळ. आंद्रा नक्षत्र, आंद्रा नक्षत्र, स्वाती नक्षत्र आणि शतभिषा नक्षत्र ह्या तीन नक्षत्रांचा स्वामी आहे राहू. पुढचं पुनर्वसू नक्षत्र, विशाखा आणि पूर्वाभाद्रपदा हे जे तीन नक्षत्र आहे त्यांचा स्वामी आहे गुरु. नंतर पुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र तुम्हाला माहिती असेल, बहुधा हे जे गुरुवारी आलेलं जे पुष्य नक्षत्र असतं ते फार जे लाभप्रद असं मानलं जातं. आणि पुष्य नक्षत्रामध्ये बोटामध्ये गुरुची अंगठी जी आहे, पुष्य नक्षत्रावर जो पिवळा पुष्कराज जो आहे तो घालायला सांगितला जातो. ते आपल्या प्रगतीसाठी किंवा आपल्या शैक्षणिक कार्यासाठी किंवा धनसंपदेसाठी, धनसंपदा मिळवण्यासाठी, शिक्षणासाठी आणि सर्वांगीण आपल्या प्रगतीमध्ये जो पुष्कराज असतो तो महत्त्वाचा एक रत्न मानलं जातं. पुष्कराज हे एक महत्त्वाचं गुरुचं रत्न मानलं जातं आणि जे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं ते खूप लाभप्रद मानलं जातं. आणि ज्योतिषी जे आहेत ते गुरुची अंगठी पुष्य नक्षत्रावर पुष्कराज या रत्नाची अंगठी घालायला सांगितलं जातं. तर पुष्य नक्षत्र, अनुराधा नक्षत्र आणि उत्तराभाद्रपदा ही जी तीन नक्षत्र आहे त्याचा स्वामी ग्रह आहे शनि. आणि आश्लेषा, ज्येष्ठा आणि रेवती ही तीन नक्षत्र आहे, त्यांचा स्वामी ग्रह आहे बुध. तर मित्रांनो बघा, 27 नक्षत्र आणि स्वामी ग्रह यांचं मी तुम्हाला एक छानपैकी कोष्टक बनवून दिलेलं आहे. तर हे जे नक्षत्रांचं कोष्टक आहे आणि त्यांचं स्वामी ग्रह हे कोष्टक लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं जाईल म्हणून मी हे तयार केलेलं आहे. तर त्याशिवाय माझं जे चॅनल आहे त्याच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. इवन मी वास्तुशास्त्राचे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत. वास्तुशास्त्रावर हस्तरेखाशास्त्र आणि फेंगशुई ह्यावरचे सुद्धा माझे व्हिडिओ आहेत, ते जाऊन चेक करा. त्याशिवाय ज्योतिषशास्त्रामध्ये घराचा योग मी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी जवळजवळ 15 असे योग घराचे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये चेक करू शकता की तुमच्या कुंडलीत सुद्धा घराचा योग आहे की नाही.
नंतर ज्योतिष सर्वांकरिता ही सिरीज तर चालूच आहे. त्याशिवाय मंत्रशास्त्राची सिरीज मी बनवलेली आहे. मंत्रशास्त्राचे आणखी व्हिडिओ येणार आहे. नंतर पूजाच्या ही एक नवीन सिरीज मी बनवलेली आहे, ह्याच्यावर सुद्धा मी काम करते आहे. क्वेश्चन आन्सर सिरीज आहे ज्योतिषशास्त्रामध्ये, ज्याच्यामध्ये मी सबस्क्रायबर्स, माझ्या चॅनलवरचे सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स त्यांचे जे आहेत ते प्रश्न घेतलेले आहेत, ते आणि त्यांच्या पत्रिका, त्यांच्या ज्या कुंडल्या आहेत त्या सोडून दाखवलेल्या आहेत, एक्सप्लेन करून दाखवलेल्या आहेत. ते एपिसोडसुद्धा तुम्ही पाहू शकता. रत्नशास्त्राचे व्हिडिओ जे आहेत ते येणार आहेत, त्याच्यावर मी काम करते आहे. नंतर वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे बेसिक ज्योतिष शिकणाऱ्यांसाठी मी एपिसोड बनवून ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्येच पंचांग सिरीज आहे. नंतर वार्षिक राशीफळ 2024चं मी बनवून ठेवलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही चेक करा. अजून वर्ष संपलेलं नाहीये, तर तुम्हाला उर्वरित जे 6 महिने राहिले आहेत ते कसे जातील हे तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा मी व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे की हे जे राशीफळ आहे ते कसं काढलं जातं. तुम्ही माझे 2-4 तरी एपिसोड बघा, तुम्हाला राशीफळ कसं काढतात, हे वार्षिक राशीफळ जे असतं ते कसं काढतात हे तुम्हाला समजून येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज मी तुम्हाला नक्षत्र आणि त्यांचे ग्रहस्वामी याची माहिती दिलेली आहे. तर जर माझ्या चॅनलवर तुम्ही प्रथम आला असाल, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ चेक करत असाल, बघत असाल, तर इतर व्हिडिओसुद्धा नक्की चेक करा. माझं चॅनल जाऊन चेक करा, त्यावरचे फोल्डर्स आणि प्लेलिस्ट चेक करा आणि माझं चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओपर्यंत खूप खूप धन्यवाद.